दौऱ्यावरती आला आहेत आपण दोन दिवस आपला नाशिक दौरा आहे काय विशेष नाशिकला विशेष असत नाशिकला लवकरच शिवसेनेचं शिबिर होत आहे विभागीय शिबिर त्या संदर्भात थोडीशी पाहणी करूया नाशिकमध्ये आता आमचे सेवाकर बंधू परिधी झालेले आहेत चर्चा करूया नवीन जिल्हा प्रमुख आहेत ते जे सूर्यवंशी आहेत महानगर प्रमुख विकासराव शिंदे आहे अशी चर्चा करू भविष्यात काय करायचं मग शिबिराची योजना नागपूरला नाशिकला आहे काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावरती होती यावेळी आपल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतलेली खरं तर आपल्याकडनं अगोदर इशारा देण्यात आला होता पाय न ठेवू देण्याचा नाशिकमध्ये मात्र काल भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे पाय ठेवूच येणार नाही हे आमचे लोक का म्हणाले त्याचा आत्मचिंतन भारतीय जनता पक्षाने आणि मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे नाशिकच्या बाबतीत आपण ज्या घोषणा केल्या जी आश्वासनं दिली होती आधी मुख्यमंत्री असताना पूर्ण झाली का हा लोकांचा संताप आहे आता हौस फाट्यामध्ये तुम्ही येणार आणि नाशिकला भेट देऊन जाणार लोकांच्या मनात आमच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून ठीक पाठवतो त्यासाठी संविधान वाचावं लागेल संविधान समजून घ्यावं लागेल आणि याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे ने पूर्वेचे नेते आणि कोणी तुरुंगात गेले होते गेले होते ना इंदिरा गांधीने सेल्सॉरशिप लागली आहे इंदिरा गांधी आकाशवाणीवरती कोणाला बोलू देत नाही इंदिरा गांधी विरोधकांचा आवाज इंदिरा गांधी टीका सहन करत नाहीत यासाठी अटल बिहारी वाजपेयी राधाकृष्ण आडवाणी वगैरे लोकात गेले होते

तर याच्यामध्ये मला चिंता वाटण्याचं कारण नाही संदर्भात कौतुक आपल्याकडनं केलं जाते असं म्हटलं जाते अशी टीका करणं चुकीचं नाही मला त्यांच्याविषयी माहित नाही आता उद्धव माननीय थोड्या वेळा त्याच्यावरती विधिमंडळात बोलणार आहे पण मी जे बोलतोय ते पक्षाची भूमिका अमर सोळंके बी सेव्हन न्यूज नाशिक